नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. बांधकाम कामगारासाठी एक अत्यंत आन आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो. बांधकाम कामगारांना आता बाहेरून रिन्यूसुद्धा करून घेता येईल आणि न्यूसुद्धा करून घेता येईल मित्रांनो. आतापर्यंत आपल्याला तालुका सुविधा केंद्रावर व्हिजिट करावं लागत होती फॉर्म भरण्यासाठी, आता हे फॉर्म तुम्हाला बाहेरूनसुद्धा भरता येणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपल्याला रिन्यू कशा प्रकारे करायचं हे मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप शिकवणार आहे. सर्वप्रथम आपल्याला इथं क्लिक करून घ्यायचं आहे. इथं आल्यानंतर आपल्याला बघू शकता अशा प्रकारे एक ऑप्शन आलेला आहे. इथं आल्यानंतर आपल्याला न्यू रिन्युअल या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथं आल्यानंतर मित्रांनो जो काही आपला बांधकाम कामगार क्रमांक आहे म्हणजेच आपला रजिस्टर्ड नंबर आहे तो न इथं नंबर आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे मित्रांनो. जो काही आपला एम एचचा नंबर आहे तो नंबर इथं तुम्ही व्यवस्थित टाकून घ्या आणि प्रोसीड फॉर्म या ऑप्शनवरती क्लिक करून घ्या. इथं क्लिक केल्यानंतर मित्रांनो पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला इथं क्लिक करून घ्यायचं आहे. आपला फॉर्म बघू शकता ओपन झालेला आहे मित्रांनो. आपलं नाव वगैरे व्यवस्थित तुम्ही इथं बघून घ्या. त्यानंतर मित्रांनो बघू शकता आपल्या कार्डची स्थिती ही इनॅक्टिव्ह आहे. इनॅक्टिव्ह म्हणजे आपला कार्ड हे बंद पडलेलं आहे मित्रांनो. हे चालू करण्यासाठी आपल्याला इथं नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र हे जोडून घ्यावं लागते. नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र मित्रांनो तुम्हाला महानगरपालिका किंवा कॉन्ट्रॅक्टर हे देणार आहे मित्रांनो. तर ब बघू शकता यानंतर इथं बघू शकता नव्वद दिवसाचा कामकाज. या ठिकाणी आपल्याला ऑल टाईप हेल्पर हेच ऑप्शन सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला हे सर्टिफिकेट कोणी दिलं आहे, ना महानगरपालिकेने दिला किंवा कॉन्ट्रॅक्टरने दिला किंवा ग्रामसेवकने दिला, हे आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर इथं आपल्याला महानगरपालिकेने दिला आहे. त्यानंतर इथं जावक क्रमांक, जावक दिनांक आपल्याला व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे मित्रांनो. त्यानंतर इथं महानगरपालिकेचा नाव, महानगरपालिकेचा जिल्हा आणि महानगरपालिकेचा तालुका आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो खाली स्क्रोल करूया तर बघू शकता मित्रांनो इथे एक नोट आलेली आहे, कृपया पडताळणीसाठी तुम्हाला भेट द्यायचे असलेले योग्य तालुका निवडा. तर मित्रांनो जो काही आपल्या नजदीकचा तालुका आहे ते तालुका आपल्याला इथं निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो इथं नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र आपल्याला अपलोड करून घ्यायचे आहे. जो काही तुम्हाला नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र तुम्ही काढलेलं आहे मित्रांनो ते प्रमाणपत्र आपल्याला इथं व्यवस्थित अपलोड करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे प्रमाणपत्र मी अपलोड करून घेतले आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला अशा प्रकारे इथे एक डेट सिलेक्ट करायची आहे. डेट जर नाही सिलेक्ट केली तर अशा प्रकारे आपल्याला एरर येऊ शकते. तर मित्रांनो इथं तुम्ही क्लिक करून घ्यायचं आहे आणि जो काही तुम्हाला सोयीस्कर व्हिजिटिंग डेट पाहिजे ती डेट आपल्याला इथं सिलेक्ट करून घ्यायची आहे आणि या तारखेला आपल्याला मूळ कागदपत्रासह तालुका सुविधा केंद्रावर उपस्थित राहायचं आहे मित्रांनो. त्यानंतर सेंड ओ टी पी या ऑप्शनवरती क्लिक करून घ्या. जो काही आपल्या नंबरवरती एक ओ टी पी आलेला आहे तो ओ टी पी आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर मित्रांनो बघू शकता काही थोडा वेळ लागेल मित्रांनो. वेळ लागल्यानंतर तुम्ही पाहू शकता आपला फॉर्म सक्सेसफुली सबमिट झालेला आहे आणि आपल्याला एक ॲक्लॉमेंट नंबरसुद्धा मिळालेला आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला इथं पाहू शकता ओके करून घ्या. त्यानंतर आपल्याला एक प्रिंट मिळणार आहे मित्रांनो. या प्रिंटची तुम्ही झेरॉक्स काढून घ्या आणि ही झेरॉक्स मित्रांनो आपल्याला तालुका सुविधा केंद्रावर घेऊन जायची आहे आणि त्यासोबत आपले जे काही मूळ डॉक्युमेंट आहे ते सुद्धा घेऊन जायचे आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला रिन्युअल घर बसल्या हे करता येणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो आजचा हा व्हिडिओ होता, नक्कीच तुम्हाला आवडला असेल. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. Thank.